कोट्यवधी रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या badlapur नगरपालिकेच्या नव्या प्रशासकीय इमारतीत अत्याधुनिक सोयी सुविधा देण्यात आल्या आहेत. मात्र अजूनही या इमारतीचं बेसमेंटमधील पार्किंग सुरू करण्यात आलं नसल्यानं पालिकेत कामासाठी येणाऱ्या नागरिकांना तसंच पालिका कर्मचाऱ्यांना वाहन लावण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. नगरपालिकेच्या समोरील जागेत वाहन लावण्यासाठी पुरेशी जागाही नसल्यानं नागरिक रस्त्यातच वाहनं उभी करतात. त्यामुळे रोजच मोठी अडचण निर्माण होतीये. ही समस्या सोडवण्यासाठी पालिका प्रशासन पार्किंग कधी सुरू करणार असा सवाल नागरिकांमधून विचारला जातोय. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.